जेवीं नवज्वरें तापलें शरीर । लागे तया क्षीर विषातुल्य ॥. तेवीं परमार्थ जीहीं दुराविला । तयालागीं झाला सन्निपात ॥. कामिनी जयाच्या जाहाली नेत्रासी । देखितो चंद्रासी पीतवर्ण ॥. तुका म्हणे मद्यपानाची आवडी । न रुचे त्या गोडी नवनीताची. ज्यांचे शरीर नवज्वराने म्हणजे खूप तापलेले आहे, तापीने खूप जास्त तापलेले आहे, त्यांना क्षीर म्हणजे खीरसुद्धा विषासारखी लागते, त्यांना काहीही गोड लागत नाही. ज्यांच्या डोळ्यांना कामिनी म्हणजे सुंदर स्त्रियांची सवय लागलेली आहे त्यांना चंद्र म्हणजे पीतवर्ण वाटते, चंद्राची सुद्धा त्यांना गोडी राहत नाही. sant Tukaram maharaj म्हणतात, ज्यांना मद्यपानाची आवड असते त्यांना नवनीताची गोडी काय रुचणार आहे.